आपल्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. कानेगावच्या आरोपीला फाशीची शिक्षा. अरे मागायला न्याय, मागायला न्याय. आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा. अविनाश खंडागळे न्याय, अविनाश खंडागळे न्याय, अविनाश खंडागळे न्याय. धन्यवाद भाऊ. या ठिकाणी
जिल्हाधिकारी साहेब बाहेर या, पालकमंत्री साहेब बाहेर या, पालकमंत्री साहेब बाहेर या. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. जय लहूजी, जय लहूजी. नगीना ताई तुम आगे बढ़ो, नगीना ताई तुम आगे बढ़ो. आधुनिक लहुजी सेनेचा, आधुनिक लहुजी सेनेचा, आधुनिक लहुजी सेनेचा.
जायचं असेल तर मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, अन्यथा घाट माझ्याशी आहे. माझा बाप गेल्याने काही बांडगुळांना अंग बाळसा आल्यासारखं झालं, त्यामुळे ती साली मातंग समाज अन्याय अत्याचार करू लागली. त्या सगळ्याच बांडगुळांना मला सांगायचं आहे की बाबा, परत या राज्यामध्ये जर शांतता भंग करायची नसेल तर हिशोबात राहायचं. माझ्या बापाचा पंगा तुम्हाला परवडला नाही, मी तर त्याचा छावा आहे, हे ध्यानात ठेवा. हे सोमनाथ भाऊ कांबळे साहेबाचं वार आहे, या वाऱ्याला वारच राहू द्या. जर का हे वारं वादळात रूपांतर करू नका. जर हे वादळ परत या राज्यामध्ये उभं झालं तर भाडव्यांनो तुमची पळती भुई कमी होईल. जर इथून पुढच्या काळामध्ये मातंग समाजावर कोण अन्याय अत्याचार करत असेल तर ही आधुनिक लहुजी सेना त्याच्या घरावर चढवेन. हा दम नाही, इशारा समजा. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय सोमनाथ भाऊ.
भाऊ जिल्ह्याची टीम अजय भाऊ आधुनिक लहुजी सेनेचा. तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
त्यांच्या ज्या मागण्या आहेत की माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या निकालाच्या आधारे अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचा ठराव यासाठी दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी आपण जे रस्ता रोकायचं करताय, मी आपल्याला विनंती करतो की रस्ता रोकायची काही गरज नाही, कारण आधुनिक लहुजी सेना ही सुद्धा शासनाबरोबर आहे, शासन तुमच्या पाठीशी आहे आणि आपली जी मागणी आहे ती मागणी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे यांच्याकडे तातडीनं आज किंवा उद्या मी हे आपल्या निवेदनासहित पोहोचवेल आणि आपल्याला एक मिनिट आणि त्याप्रमाणे आणि त्या ठिकाणी आपले जे अध्यक्ष असतील त्यांच्याशी माननीय मुख्यमंत्र्यांचं बोलणं मी स्वतः करून देतो, एवढंच आज तुम्हाला आश्वासित करतो.
त्याच्यानंतर हा लढा कुठेही न थांबता आधुनिक लहुजी सेनेच्या माध्यमातून उभा राहिला आणि त्या लढ्याची प्रचिती म्हणून 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की आरक्षणाचे उपवर्गीकरण करता येते. तो निकाल डोळ्यासमोर ठेवून इथल्या महाराष्ट्र राज्य सरकारने त्याच्यावरती कुठल्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी केली नाही. मला इथल्या राज्य सरकारला सांगायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामध्ये स्पष्ट सांगितलंय की येथील राज्य सरकारला याची सर्वस्व जबाबदारी आहे, परंतु या राज्य सरकारने त्याच्यावरती निवृत्त न्यायाधीशाची एक समिती गठीत करून महाराष्ट्र राज्य सरकारने आरक्षण वर्गीकरणाचे अंमलबजावणी करावी म्हणून आजचा हा रस्ता रोको आहे. त्याचबरोबर भोसा गावातील अविनाश भाऊ खंडागळे या युवकाने 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल त्याची या राज्य सरकारने गेली 25 दिवस कुठल्याही पद्धतीची त्याच्यावरती अंमलबजावणी केली नसल्यामुळे त्या युवकाच्या भावना अनावर झाल्या आणि त्याने रेल्वेखाली आत्महत्या करून आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
त्या अविनाश भाऊ खंडागळेच्या कुटुंबाला मला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सांगायचंय की त्या कुटुंबाला तुमच्या सहाय्यता निधीमधून 10 लाख रुपये मंजूर करून देण्यात यावे व त्याच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, ही ही माझ्या प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी आहे. त्याचबरोबर कानेगाव या गावामध्ये 7 वर्षाच्या माझ्या बालकावरती एका बाहेर खाऊन अत्याचार केला. त्या बाहेर खाऊला त्याची केस फास्ट कोर्टामध्ये चालून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, हेही माझी त्याच्यामध्ये तिसरी मागणी आहे. मला मुख्यमंत्र्यांना सांगायचंय, आधुनिक लहुजी सेनेचं हे वारं एकदम शांततेत येऊन तुम्हाला सांगतंय की बाबा मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षणाची उपवर्गीकरणाची अंमलबजावणी कर, नाहीतर हे मातंग समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील लोक तुला मताधिकानेच म्हणजे स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर सत्तेतून तुझा पाय उतार केल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याचबरोबर आज इथल्या पोलीस प्रशासनाला मला सांगायचंय, तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन जे काही सहकार्य केलंय त्याबद्दल मी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि इथेच थांबते. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय सोमनाथ भाऊ.
जय लहुजी.